हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तुम्ही टायटल तर बघितलंच असेल की कोणता नेटवर्क जास्त पोहोचतो, जिओ की एअरटेल. तर त्याच बाब त्याच संदर्भामध्ये आजचा आपला व्हिडिओ आहे. तुमच्यासाठी कोणता नेटवर्क बेस्ट आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिओ आणि एअरटेल फाय जीचं संपूर्ण तुलना करणार आहोत. तर ती तुलना करायच्या आधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक कमेंट करून नक्की मला सांगा की कोणता नेटवर्क जास्त पोहोचतो, जिओ की एअरटेल. तर चला, वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. कव्हरेज क्षेत्राचा जर विचार केला तर कोणाचा नेटवर्क जास्त पोहोचतो, जिओ की एअरटेल? तुम्हाला माहिती असेल की जिओने भारतात नव्याण्णव टक्के क्षेत्रात फोर जी आणि फाय जी कव्हर केलं आहे. लहान गावामध्येही नेटवर्क चांगलं आहे. एअरटेल शहरी भागात फार वेगवान आहे, पण काही ग्रामीण भागात नेटवर्क जे आहे ते कधी कधी कमी मिळतं. दोघांचा जर रिझल्ट आपण बघितला तर जिओ जास्त पोहोचलेला आहे, पण एअरटेलचा सिग्नल स्टेबल असतो. आता जर इंटरनेट स्पीडचा जर आपण विचार केला की जिओचं इंटरनेट स्पीड मो जास्त आहे की एअरटेलचं इन इंटरनेट स्पीड जास्त आहे, तर जिओचा जो फाय जीचा स्पीड बघितला, जर जिओचा फाय जीचा स्पीड जर बघितला तर one G B P S प्लसपर्यंत पोहोचतो, म्हणजेच वन जी बी पर सेकंदपर्यंत तो पोहोचतो. पण युजर्स वाढल्यामुळे काय होतं की तो स्लो होतो. आणि त्याच मानाने एअरटेलचा जर विचार केला, एअरटेल फाय जी जो स्पीड आहे तो स्टेबल राहतो, कारण काय, त्याचे युजर्स जे आहेत ते कमी आहे. तर याच्यावरनं आपल्याला समजतं की एअरटेलची स्पीड जी आहे ती जास्त स्टेबल आहे, पण जिओ सगळीकडे उपलब्ध आहे. त्याच्यामुळे काय होतं की असं म्हणतात की जिओ जास्त पसरलेला आहे. जिओ आणि एअरटेलच्या डेटा प्लानचा जर आपण विचार केला तर कोण स्वस्त आहे आणि कोण फायदेशीर आहे, तुम्हाला काय वाटतं? मला एक कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कोणाचा speed, internet speed, data plan स्वस्त वाटतं काय, तर ते मला एक कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत व्हिडिओला जर लाईक नसेल केलं तर व्हिडिओला एक लाईक करा. तर ओव्हरऑल जर विचार केला तर आपल्याला असं ज समजून येतं की जिओ जे आहे ते स्वस्त आहे, पण एअरटेलमध्ये काही एक्सक्लुझिव्ह प्लान्स आहेत. कस्टमर सर्व्हिसचा जर विचार केला जिओ आणि एअरटेलचा, तर कोण जास्त मदत करतं असं तुम्हाला वाटतं? जिओ चॅटबोट आणि सेल्फ सर्व्हिससाठी आहे, बरोबर? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण बऱ्याच बघतो आता चॅटबोटचं ऑप्शन. आता मी यूट्यूबवरती बऱ्याच जणांच्या लाईव्हला जाते तर मी तिथे बघितलेलं आहे ते ऑप्शन, तर ते आता जास्त काय म्हणतात ते पसरलेलं आहे.
पण कस्टमर केअर सपोर्ट जर बघितला तर तो मर्यादित आहे. आणि त्याच मानाने जर एअरटेलच्या बाबतीत आपण विचार केला, एअरटेल जे आहे ते कॉलवरती जलद प्रति प्रतिसाद आणि बेस्ट कस्टमर सपोर्ट करतात असा निष्पन्न निघालेला आहे. तर याचा अर्थ असाच होतो की एअरटेल जे आहे ते ग्राहकांसाठी जास्त मदत करतं. आता स्ट्रीमिंग आणि एक्स्ट्रा बेनिफिट्सचा जर विचार केला तर जिओ आणि एअरटेलचा जर आपण विचार केला तर कोणाचा प्लॅन जास्त फायदेशीर आहे, तुम्हाला काय वाटतं? तर त्याबद्दलसुद्धा जेव्हा रिझल्ट आला म्हणजे त्यामध्ये जिओमध्ये स्वस्त प्लॅनमध्ये फ्री बेनिफिट्स आहेत, पण त्याच्या तुलनेत एअरटेलमध्ये जे आहे ते हाय प्लॅन आहे, जास्त बेनिफिट्स आहेत. तर या दोन्ही याच्यावरनं तर आता तुम्हाला अंदाज आलाच असेल की फायनल जर आपण बघितलं की जिओ की एअरटेल कोण भारी, तर जिओ स्वस्त आणि सर्वत्र उपलब्ध आहे हे तुम्हाला पण माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. पण एअरटेल जे आहे ते स्टेबल स्पीड आणि बेस्ट कस्टमर सपोर्ट आहे. तुम्ही कोणता वापरताय, हां, जिओ की एअरटेल? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आजचा जो आपला विषय आहे, आजचा जो आपला टॉपिक आहे तो वेगळा आहे. तर आवडला तर नक्की एक शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही कोणता वापरताय, जिओ की एअरटेल. धन्यवाद.